अकरावीपासून आजपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. एकवीस मे पासून विद्यार्थ्यांना अर्ज नोंदणी करता येणार आहे. नागपूरमध्ये एकशे नव्वद पेक्षा जास्त महाविद्यालयांमध्ये पंचावन्न हजार एकशे पन्नास जागा आहेत. गेल्या वर्षी अकरावी प्रवेशासाठी तीन फेऱ्या तर सहा विशेष फेऱ्या आणि आणखी दोन अतिरिक्त फेऱ्या घेण्यात आल्या होत्या. यंदा संपूर्ण राज्यामध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे आणि त्यानुसार विभागानं प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. बुधवारपासून प्रत्यक्षात नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. अठ्ठावीस मे पर्यंत विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार आहे. नागपूरमध्ये एकशे नव्वद पेक्षा जास्त महाविद्यालयामध्ये पंचावन्न हजार एकशे पन्नास जागा आहेत. अकरावीसाठी आजपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, अकरावीच्या आजपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे, नागपूरमधलं वातावरण कसं आहे?
नक्कीच तेजस, अकरावीच्या आजपासून प्रवेश प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे आणि बुधवारी म्हणजे एकवीस मे पासून विद्यार्थ्यांना अर्ज, अर्ज नोंदणी करता येणार आहे. नागपुरातील एकशे नव्वद पेक्षा जास्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अकरावीच्या पंचावन्न हजार एकशे पन्नास जागा आहेत. गेल्या वर्षी जर बघितलं असेल तर अकरावी प्रवेशासाठी तीन फेऱ्या व सहा विशेष फेऱ्या अशा आणखी दोन अतिरिक्त फेऱ्या घेण्यात आल्या होत्या. मात्र यंदा संपूर्ण राज्यात जर ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया घे यांचा निर्णय जे आहे ते शासनाने घेतलेला आहे, शिक्षण विभाग घेतला आहे. त्यानुसार प्रवेश प्रक्रियेत वेळ वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सोमवारी म्हणजे सोमवार आणि मंगळवार या दरम्यान विद्यार्थ्यांना नोंदणीसाठी सराव करण्याची वेळ सुद्धा देण्यात आली आहे आणि प्रत्यक्षात नोंदणी प्रक्रिया सुरू होईल ती अठ्ठावीस मे पासून. त्यामुळे आता सध्याच्या घडीला विद्यार्थ्यांची जे कॉलेजेस आहेत ते कॉलेज नोंदणीसाठी विद्यार्थी धडपड करतायत. कुठल्या कॉलेजमध्ये त्यांना ऍडमिशन करायचे, कुठल्या कॉलेजमध्ये त्यांना नोंदणी करायची, या संपूर्ण ज्या अभ्यास जे आहे ते विद्यार्थी सध्या घडीला नागपुरात करताना दिसत आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेऊ.